Mrs Nashikkar चॅनलवर आपल्या सगळ्यांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. आणि थोडीशी तब्येत बरी नसल्याने ना एडिटिंगचा प्रॉब्लेम होतो आहे करण्याचा, व्हिडिओ थोडेसे लेट होत आहेत, थोडेसे नाही म्हणजे बऱ्यापैकीच लेट होत आहे. तर चारधाम यात्रेच्या दुसऱ्या दिवशी संध्याकाळी गंगा स्नान झालं, नंतर आंघोळ वगैरे करून आणि घरी आलो. सगळे देवदेव सगळे दर्शनं झाले, तुम्ही बघितलेच मागच्या व्हिडिओमध्ये. आणि आता ना जेवण होतं, तर म्हणजे कसं आमचा टूर ज्यांनी मॅनेज केला आहे ना त्यांच्याकडनं जेवण होतं आम्हाला. तर इथे जेवणाची व्यवस्था होती. रात्री जेवण वगैरे करायला आलो, ओल्या कपड्यांनी होतो, नंतर चेंज वगैरे केलं. रात्री छान गप्पा टप्पा झाल्या. आणि हरिद्वारला इथे आमचा मुक्काम आहे आज. तर जेवणाची व्यवस्था खरंच खूप छान होती. शेगडे टूर्स म्हणून आहेत, टूर्स ट्रॅव्हल्स, आणि खूप छान अशी त्यांनी आमची व्यवस्था ठेवली आहे. तर आता सकाळी उठल्यानंतर, कारण इथे ना सगळ्यात लवकर उठावं लागतं आहे, कारण प्रवास लगेच सुरू होणार होता. तर त्यांनी सांगितलं होतं की सकाळी तुम्ही सगळ्यांनी सहा वाजेला रेडी राहा. मग आम्ही सहा वाजता रेडी होतो सगळेजणं. आणि इकडे नंतर मग बाकीच्या जणांची तयारी बाकी होती. तर मग आम्ही ना इथे या गोविंद घाटच्या इथे आलो आणि छान वाटलं. म्हणजे मग थोडीशी देवदेवपूजा पण होते म्हटलं, आणि आलो आहोत तर तेवढंच मग गंगाचं दर्शन पण पुन्हा सकाळी झालेलं आहे. तर आता इथे बघा मस्त असे पूजाविधी झाले, कोणी स्नान करतंय. आम्ही मात्र हॉटेलवरच आंघोळ वगैरे करून आलो. नंतर मग थोडासा फेरफटका मारला मैत्रिणींबरोबर आम्ही सगळ्यांनी, आणि छान असं वातावरण होतं. अगदी देवभूमी म्हणतात ना, तर खरंच ही देवभूमी आहे. उत्तराखंड अगदी बघण्यासारखं आहे. तर असं इथून अथांग पाणी आहे गंगेचं आणि छान वाटतंय, मस्त आल्हाददायक वारा पण सुटलेला आहे. चहा. आता प्रत्येक व्हिडिओमध्ये मी सांगते की साठ जणांचा ग्रुप होता. तर साठ जणांचा ग्रुप असल्यामुळे ना मस्त अशी मजा पण येत होती, सगळ्यांच्या ओळखी पाळखी पण झाल्या. आणि सकाळी ना आम्हाला चहा आणि नाश्ता असायचा त्यांच्याकडनं. आधी सुरुवातीला चहा घेतला, नंतर मग नाश्ता करायला घेणार होतो. तर छान असे सगळे जमलोच, नाश्ता वगैरे झाला. नंतर खाली आल्यानंतर सगळ्यांनी मस्त अगदी एकमेकांच्या भेटीगाठी पुन्हा घेतल्या, कारण ना बाकीचा ग्रुप नंतर भेटला ना रात्र असल्यामुळे. तर आता छान असे फोटो, कसं आहे कुठे पण गेलं ना तर ह्या आठवणी असायला हव्यात, म्हणून ना आपल्या गाडीजवळ प्रत्येक ठिकाणी आम्ही फोटो काढत होतो.
हर हर गंगे, हर हर महादेव.
हर हर गंगे,
हर हर गंगे, हर हर गंगे, हर हर गंगे, बम बम भोले, जय भोलेनाथ की जय.
बम बम भोले, केदारनाथ बाबा की जय.
हर हर गंगे, हर हर गंगे.
फक्त आमचा प्रवास होता आणि यमुनोत्रीला जाण्यासाठी तर इथे मध्ये मग जेवणाची वेळ झाली होती. एक हॉटेल घेतलं त्यांनी, म्हणजे तिथेच ते स्वयंपाक वगैरे करायचे आणि आम्हाला जेवण वगैरे पण द्यायचे. अगदी गरमागरम जेवण तयार होत होतं. तोपर्यंत ना सगळ्यांनी मस्त फेरफटका मारून घेतला, आजूबाजूचा परिसर बघितला. खूप छान अशी झाडी, दऱ्या, डोंगर, खूप मस्त वाटतं अगदी. आणि आमच्या ह्या मैत्रिणी आम्ही सगळे मस्त ग्रुपमध्ये एन्जॉय करत होतो. तर आता यमुनोत्री एकशे बेचाळीस किलोमीटर होतं, म्हणजे आज आमचा फक्त प्रवास होता गाडीमध्ये.
चला आता आमच्या यात्रेला सुरुवात झाली. आता आपण कुठे जातोय? यमुनोत्रीला ना?
हम्म.
बारकोटला जाणार आता. आधी बारकोटला.
आता बारकोट बारकोटला जाणार आहे. बारकोटला मुक्काम
बारकोटला आज मुक्काम आणि मग उद्या सकाळी यमुनोत्री.
आणि उद्या सकाळी चार वाजता यमुनोत्रीसाठी प्रस्थान.
हा का?
हा.
जेवणं वगैरे झाली आणि आता आमच्या गाड्या निघालेल्या आहेत बारकोटला जायला, कारण बारकोटला गेल्यानंतर पुढचा प्रवास ठरणार आहे.
सुरू झाला का भाऊ?
आता एक लोकर काय करायचं, पुन्हा पुढे खाली जाऊन त्या पाणी काय झालं
हा घ्या तुम्हाला बरोबर आता
काय ते केरी आहे ना, केरी केरी बांध हो, ते लय मोठं आहे, वरती आहे कुठं
आणि हे पण आहे बरं का बापरे,
नॉर्मल आहे.
पाण्याचे स्रोत भरपूर असल्यामुळे ना थर्मल प्रक प्रकल्प चालू आहे तिथे.
माऊली अरे काय मम्मी
गाव बघ कुठे आहेत.
बघा ना
ते मला बघा की पहिला.
खालून पण रस्ता तयार होतोय.
कसे जाता येते.
एक बार फिर से बोलो.
यमुना मैया यमुना मैया की जय, मा यमुना मैया की जय.
कुठे पोहोचलो आपण आता?
आता बारकोट.
आता आपण पोहोचलोय बारकोटला आणि इथे मुक्काम आहे आता दोन दिवस. तर प्रवासाने जीव खूप थकलेला आहे आणि आता जेवायला जाऊ, नंतर मस्त आराम करू. बारकोटला मुक्काम केला आणि यमुनोत्रीला सकाळी जायला निघायचं आहे पहाटे चार वाजता.
मंगल मूर्ती.
तर उद्याच्या व्हिडिओ बघायला विसरू नका. यमुनोत्रीचं दर्शन आपल्याला उद्याच्या व्हिडिओमध्ये होणार आहे. तर आजचा हा प्रवासाचा दिवस होता. चला तर मग बाय.
यमुनोत्रीला.